आता एक महत्त्वाची अपडेट या संदर्भात, विनेश फोगाट सध्या पिछाडीवर गेल्याचं कळतंय. सुरुवातीच्या कलांमध्ये त्या आघाडीवर होत्या, तर भाजपचे योगेश कुमार त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. तर विनेश फोगाट हे चर्चेतले मतदारसंघ होते जुलाना आणि इतर, त्यामुळे आता योगेश कुमार आघाडीवर आहे भाजपचे, तर काँग्रेसकडनं विनेश फोगाट या पिछाडीवर गेल्याचं कळतंय. एकूणच या सगळ्या कलांमध्ये कुठेतरी विनेश फोगाट यांना हा फटका बसलेला आहे. विनेश फोगाट या विजयी होतील असं बोललं जात होतं, मात्र आता त्या पिछाडीवर गेल्यात. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी हिरा ढाकणे यांच्याकडून. हिरा, काय सांगाल, सध्या हरियाणामध्ये विनेश फोगाट पिछाडीवर आहे, तर योगेश कुमार जे आहेत ते आघाडीवर असल्याचं कळतंय. अजून काय काय कल हाती येत आहेत?
नक्कीच मोहिनी, विनेश फोगाट हे बाराशे मतांनी सध्या पिछाडीवरती आहे. विनेश फोगाट हे चर्चेचं नाव आहे. कुस्तीमध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता आणि काँग्रेस करते त्यांनी मोठी लढत दिली होती, प्रचारात त्या ऍक्टिव्ह झाल्या होत्या. त्यानंतर सुरुवातीला ज्या कल आले त्या कलामध्ये हे विनेश फोगाट हे आघाडीवर होत्या. मात्र आता सध्या जी एक कल येत हातामध्ये त्यामध्ये विनेश फोगाट हे बाराशे मतांनी पिछाडीवरती. हे हरियाणातील जुलाना मध्ये त्यांचा मतदारसंघ, त्या मतदारसंघामध्ये हे त्यांना आता बाराशे मतांनी पिछाडी घ्यावं लाग पिछाडी. अजून काही कल बाकी आहे आणि येणाऱ्या कालामध्ये विनेश फोगाट पुन्हा कमबॅक करते का हे पाहणं सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. त्यासोबत त्यांच्या समोर असलेले बीजेपी योगेश कुमार हे या या सध्याच्या घडीला आघाडीवरती दिसत आहेत.
अगदी नक्कीच, धन्यवाद हिरा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.